होळीचा उत्सव मेळघाटातील आदिवासी बांधवांच्या सोबत साजरा करणारे राणा दाम्पत्य आता पुन्हा यावर्षी सुद्धा मेळघाटात दाखल होत आहे. होळी उत्सवाच्या पर्वावर आमदार ravirana यांनी आधीच मेळघाटाची वारी केली. स्वतः दुचाकी चालवीत अनेक गावातील नागरिकांच्या समस्या जाणून तात्काळ निकाली लावण्याच्या सूचना देण्यात आल्या. आमदार ravirana दुचाकीने आपल्या दारी येत असल्याचे पाहून अनेक आदिवासी बांधवांनी प्रशंसा केली.
रे बाबा, अरे बाबा, ते आज मेळघाटच्या दौऱ्यामध्ये गावागावामध्ये आदिवासी बांधवांना भेटून होळी निमित्तानं भेटा देत आहे, संपर्क करताय. आचारसंहिता लागायच्या आधी प्रत्येक गावामध्ये दरवर्षीप्रमाणे वर्षातून 3-4 वेळा मी मेळघाटमध्ये येतो, आदिवासी बांधवांना भेटतो, त्यांचे विकास कामं, भूमिपूजन, त्यांचे कार्य, त्यांच्या समस्यासाठी सातत्यानं या भागामध्ये फिरून आदिवासींच्या समस्या सॉल्व्ह करणं, अधिकाऱ्यांकडनं काम करून घेणं, त्यांच्या समस्या ऐकणं गावामध्ये जाऊन, अशा प्रकारचं पूर्ण काम हे टू व्हीलरनी गावागावामध्ये जाऊन मी आदिवासींना न्याय देत आहे.